नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Press संपादक आणि पत्रकार सेवा संघ पिंपरी चिंचवड शाखेच्या माध्यमातून पत्रकारितेसह सामाजिक जाणीवेचं भान ठेवून अनेक उपक्रम राबवत असतात. त्याचाच एक भाग म्हणून dr babasaheb ambedkar यांच्या जयंतीचं औचित्य साधून शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे अनेकांनी संघाचे आभार मानून आशीर्वाद दिले. यावेळी अनेकांच्या चेहऱ्यावर हसू आणि समाधान दिसून आलं. press संपादक व पत्रकार सेवा संघ पिंपरी चिंचवडच्या वतीनं पिंपरी येथील आंबेडकर पुतळा चौक येथे महामानव dr babasaheb ambedkar यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी press संपादक व पत्रकार सेवा संघ पिंपरी चिंचवड यांच्या वतीनं वह्या, पेन आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. यावेळी press संपादक पत्रकार सेवा संघ पुणे पिंपरी चिंचवडच्या महिला शहर अध्यक्षा व सापालिका संदेशच्या संपादिका सौ मंदा संजय बनसोडे, पिंपरी चिंचवड उपाध्यक्षा सा वंचित विचारच्या संपादिका सौ उषा लोखंडे यांच्यासह पत्रकार संघाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. भारतीय घटनेचे शिल्पकार, विश्वरत्न, महामानव, भारतरत्न, बोधिसत्व, आधुनिक भारताचा पाया रचणारे ज्ञानाचा अथांग महासागर dr babasaheb ambedkar यांना त्यांच्या 133व्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी पिंपरी चौक येथे लाखोंच्या संख्येनं लोक येतात. यावर्षीही प्रखर उन्हाची तमा न बाळगता हजारो अनुयायी यांची सकाळपासूनच उपस्थिती होती. त्यांनी देश आणि समाजाच्या विकासासाठी आपलं आयुष्य वेचलं. यावेळी तान्हुल्या मुलांसाठी महिला, अबालवृद्ध, दिव्यांग बांधवांसह तरुणाईची मोठी उपस्थिती होती. रखरखत्या उन्हात देखील भीम अनुयायांची गर्दी वाढत होती. दुपारनंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत अनेक ठिकाणच्या मिरवणुकी, डीजेच्या तालावर नाच गाण्यांसह भीमगीतांनी परिसर दुमदुमला होता.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.